हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सगळेजण कसे आहात? आणि काल भरभरून तुम्ही प्रेम दिलं शेरूसाठी, सोबतच खूप सारी माहिती दिली, काय खायला घालायला पाहिजे, काय खायला घालायला नको, कुठल्याचे काय साईड म्हणजे इफेक्ट आहेत वगैरे, खूप सारी माहिती आणि तुमच्या ऑल कमेंट वाचण्यात आल्या आणि बरीचशी माहिती शेरू संदर्भात मला मिळाली. आणि खरंच ज्या ज्या ताईंनी अगदी मोकळ्या मनाने जेवढी माहिती दिली त्या ताईंचे हृदयातून पुन्हा एकदा आभारी आहे. असो, आज जे तुम्हाला व्हिडिओ शेअर होत आहे याच्यामध्ये ना आपलं पांढरं शुभ्र जे काय देवघर आहे टोटली पांढरं शुभ्र आहे. फक्त ड्रॉवरला पुढच्या साईडला सनमायका जो लावलेला आहे तो ब्राऊनमध्ये लावलेला आहे, म्हणजे वुडन कलर. बाकी ऑल जर देवघर धरायला गेलं तर पूर्णपणे व्हाईट आहे. तर तुमचा प्रश्न असा येईल की व्हाईट देवघर जे असतं ते आपल्याला स्वच्छतेला फार अवघड जातं. तर अवघड जातं पण आणि नाही पण म्हणेन. वेळेवर एक ठराविक कालांतरानं आपण जर त्याला अर्धा तास दिला तर मी म्हणेन की तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. पण जर ते 2-2 3-3 महिने जर एकदाही क्लिनिंग नाही केलं तर मात्र म्हणेन की व्हाईट देवघर म्हणजे क्लिनिंगला अवघड येतं. म्हणजे कसं सांगते, वरचेवर आपण समजा एक 3 आठवड्यातून जर अशी क्लिनिंग करत राहिलो तर मी स्वतः सांगते की व्हाईट देवघर याच्यापेक्षा आणि व्हाईट असू दे, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. मी लिक्विड कुठलं वापरते, पाणी घेतलेलं आहे, रिन आला सर्वात बेस्ट, व्हाईटसाठी एक नंबर रिन आला. आणि थोडंसं आपलं वॉशिंग मशीनचं लिक्विड घेतलेलं आहे, कुठली एक्स्ट्रा नाही, एरियल लिक्विड येतं. आता बघा फ्रंटचं आणि टॉपचं ह्या मशनीचं वेगवेगळं आहे. आता माझी जी आहे ती फ्रंट डोअर आहे त्यामुळे त्याचं मी घेतलेलं आहे. तुमची टॉपचे असेल तर त्याला पण तसंच येतं लिक्विड, फक्त थोडंफार बदल असेल, काय असेल तर असेल, पण ते लिक्विड घेतलेलं आहे ज्याचं नाव आहे एरियल. दोन्ही मिक्स केलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये सुरुवातीला एक कापड घेतलेलं आहे आणि पिळून व्यवस्थित मी पुसून घेत आहे. शेवटी तुम्हाला घाण दाखवेन की किती निघालेली आहे. दिसायला तर तुम्हाला दिसत असेल पांढरं. आणि बऱ्याच कमेंट आल्या की ह्याला याला छोटे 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 असे हे आहेत, होल आहेत ताई, याला क्लिनिंगला फार अवघड जाणार. तर नाही ताईनं, जाणार नाही आहे. बघा तुम्ही, मी आता क्लिनिंग करत आहे. जसं मी म्हणलं की 3 आठवड्याच्या वरती जाऊ देऊ नका. एकदा जर आपली कुठलीही धूळ असू दे, डाग असू दे, जर ते जिद्दी झाले तर मात्र अवघड आहे. जर तुम्ही नवीन नवीन असतात डाग घाण, त्यावेळेला जर तुम्ही क्लीन करता तर लगेच निघून जातं. म्हणजे आपला हलका हात जरी आपण फिरवला तरी लगेच निघून जातं. पण आता बघा चहा सांडलेला आहे, सांडल्या सांडल्या जर पुसला तर ठीक आहे, तो जर तसाच राहू दिला तर शेवटी तो वाळून ते जिद्दीच होणार आहे. तशा प्रकारे आहे कुठलंही क्लिनिंग असू दे. मी सुरुवातीला झट करून माझ्या स्पीडमध्ये व्यवस्थित असं मी पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर हे जे होल आहेत याच्यामध्ये अशा पद्धतीनं आपल्याला कापड घालून फिरवून क्लीन करायचं आहे.
ओल्या कपड्याने एकदा, वाळ्या कपड्याने एकदा जेव्हा आपण क्लीन करतो, सगळं झाल्यानंतर पुन्हा आपल्याला स्प्रे करायचं आहे. कॉलिन मी घेतलेलं आहे. हे यासाठी वापरायचं आहे की तुम्ही कधीही क्लिनिंग करताना त्याची शाईन जी आहे ती येण्यासाठी, ग्लॉसीपणा जो आहे तो अजून जास्त दिसण्यासाठी आपल्याला कॉलिन वापरायचं आहे. त्याच्यासाठी हलकंसं मी सगळीकडे स्प्रे केलेलं आहे आणि पुन्हा एकदा क्लीन केलेलं आहे. बघा, खाली अजून पुसलेलं नाही मी कुठंच, फक्त जे काय आहे बॅकग्राऊंड, जे बॅकग्राऊंड आणि दरवाजे एवढंच पुसलेलं आहे, तर तेवढी घाण निघालेली आहे. आणि ही काय डेलीची इथं पाठीमागं साठतच राहते. आणि मुळात एक सांगते, हे देवघर जे बनवलं, ज्या पद्धतीने बनवलं, एक मात्र आहे की जाळी जळमाटांचा कुठेही प्रॉब्लेम नाही. वरचेवर वरचेवर काढायला येतं, घालायला येतं. WPC material म्हणून असतं, त्याच्यामध्ये आपण बनवलेलं आहे आणि खालचा जो बेस आहे तो प्लायमध्ये बनवलेला आहे. म्हणजे आता नवीन ताई ज्या कोणी बघतील त्यांच्या कमेंट येतात, हे मटेरियल कुठलं आहे. ॲक्रॅलिकमध्ये सुद्धा बनतं, पण ॲक्रॅलिक नका करू, ॲक्रॅलिकला तडे जाण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही बनवलं तर WPC किंवा वुडनमध्ये, लाकडामध्ये.
तर देवघर आपलं खूप छान आणि खूप सुंदर क्लीन झाले, तुम्ही बघू शकता. आणि व्हाईट जो असतो ना त्याचं रिप्लेसमेंट छान पडते बरं का. आणि पूर्ण क्लीन झाले. फक्त आता हे जे राहिलेलं आहे हे एखाद्या दिवशी क्लीन करायचं, कारण हे आणि ते मला देवपूजेला उशीर होईल पुन्हा, आणि भरपूर सारी कामं असतात, डबा वगैरे. पण आता देव पूजून घेणार आहे पटकन. चला, देवपूजा तर आता झाले. हे ड्रॉवर बाहेर काढलेले आहेत. मला वरती जाऊन देवाचं साहित्य जिथं जिथं आहे ते सगळं खाली आणायचं आहे आणि ते भरून सगळं ठेवायचं आहे. खाऊन झोपतो, रात्रभर भुकतो आणि दिवसभर झोपतो.
शेरू.
<laughs> कमाल आहे आपल्या शेरूची. हे घेऊन ये वर बाळा, पोर्चमध्ये एवढं सगळं सोडले. आणि हे बघ, एवढं सगळं कुठून आणलं असेल बिचारीने. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तिथं घरटं बांधायला तिला जागा नाही, तर तिनं आपलं खोचून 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 ठेवले.
नाही बसते का?
म्हणजे घरटं बांधायला कसं असं लोंबकळतं लागतं रे, असं काय म्हणतात ते, असं झाड वगैरे असेल ना तर त्याला ते घरटं विणलं जातं.
नाही.
त्या बायानं सगळं इथं कोंबून ठेव, असं खोचून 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 ठेवले.
अंडी कशी घालणार?
आता अंडी कशी घालणार? तू पडणार का नाही अंडी? बघा, अगं टाळ का वाजवायला लागली आता तू? हे काय म्हणून एवढं कुठून आणलं असेल रे बाबा? एवढं वजन कधी पेलवलं असेल?
हे वज्ज असते.
मग?
तिच्यासाठी वज्ज आहे. काय माहिती आता.
आता यात अंडी कुठं घालणार? आत किती खोचले आणि काय माहित, ही एवढा तरी भाग दिसतोय, तू कुठं खोचले? आणि बघ सगळ्यामध्ये बघ.
त्याच्यावरून बघूया.
हे बघ. हे बघ, नाड्या सुद्धा आहेत बघ हे. <laughs> नाड्या, सुतळ्या.
मम्मी, तिला जे मऊ मऊ वाटतंय का नाही, ते सगळं गोळा करून आणते ती.
हा. बघ ना ते.
मऊ दिसेल ते घेऊन येते.
आज ना देवघरामध्ये आपल्याला फुलं नव्हती आणायचे, दादा विसरले होते. म्हटलं ठीक आहे, असू दे, आपली रेग्युलर पूजा जी आहे ते केली. हे जे बॉक्स आहे याच्यामध्ये भरपूर सारं मी तिथून पॅकिंग करून आणलेलं. अजून पसारा मी सांगेन फक्त 20% लावलेला आहे, अजून बाकीचा पसारा भरपूर सारा लावायचा आहे. भरपूर तुमच्या कमेंट येतात, मी जेव्हाही कधी व्रत वैकल्य वगैरे शेअर करते, बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई मला आता पकडायचं आहे, मी पकडू का वगैरे करू का? तर हो, मी तेव्हाच सांगितलेलं आहे, अमावस्या आणि एकादस नसावी, तुम्ही कधीही केव्हाही पकडू शकता. आणि एक गैरसमज जो झालेला आहे तो एक मी शेअर करीन की मी खूप वेळा सांगितलेला आहे की अमावस्येला तुम्ही जो काय येणार, आता गुरुवार असू दे शुक्रवार असू दे, तो करायचाच आहे. त्या दिवशी पूजा मांडायची आहे, उपवास पकडायचा आहे, फक्त तो तुमच्या 11-21मध्ये मोजायचा नाही. तुम्ही कधीही माझे जुने व्हिडिओ केव्हाही बघा, त्याच्यामध्ये मी हेच शब्द बोललेले आहे. काही त्यांचा गैरसमज होतो की तू करायचा नाही आहे म्हटल्यानंतर मग आम्ही सोडूनच दिला, त्या दिवशी आम्ही काहीच केलं नाही. मी असं कुठेही कधीही सांगितलेलं नाही. आता ज्या ताई मला रेग्युलर बघतात त्यांना माहीत आहे, मी कायम सांगते की सगळं करा, फक्त तो काउंट करू नका.
सॉक्स मी धुवून टाकीन काय, बूट नीट घास. इथं उन्हात वाळत घाल बरं का, वरनं पडायचं काय ठेवू नको.
ढकल पायाला. मम्मी यांना सांग जरा.
वरनं चावी बंद कर.
ए, यांना तर सांग, खाल्लं खाल्लं वाकून बघतो.
नाही वाकून बघत, वाकून बघितल्यानंतर मग झमाटच आहे ते चांगलं जोरात. काय वाकून बघायचं नाही काय?
वाकून बघतायचा तुम्ही, पडले तर पडलासा तर
हा नाही, ट्रायपोड घेऊन चला खाली. चल रे, वर भांडणं करताय, चला तुम्ही खाली भांडणं करताय, चला भैया पाठी मोडील. चला आरू चल, माझा ट्रायपोड घेऊन चल खाली. कोण घेऊन येणार माझा ट्रायपोड? चला. तर या बॉक्समध्ये ना एवढं सगळं देवाचं साहित्य आहे. हा भीमसेनी कापूर, खडीसाखर, अगरबत्ती, हे सगळं मी आता याच्यामध्ये भरून ठेवणार स्टोरेज. मला विचारलं जातं तुझ्याकडे ग्रंथ कुठले कुठले आहेत, दाखवते मी.
हे वैभवलक्ष्मीची पुस्तकं जे आलेली माझ्याकडे आहे. नवनाथ भक्तिसार हा एक ग्रंथ, सोबत हा आहे गुरुचरित्र. काय ओके तागे, हा आहे गुरुचरित्र, हा मेन ग्रंथ आहे. हा मेन ग्रंथाचं पठण मी केलेलं होतं. आणि दुसरा दिंडोरीतला एक गुरुचरित्र आणलेला आहे, तो बघूया. पण असो, आता हे सगळं पॅकिंग करून ठेवते व्यवस्थित आतमध्ये. एक ड्रॉवर जो आहे तो ग्रंथांसाठी, शिवलीला अमृत, आणि हा संत बाळूमामा यांचा हा ग्रंथ आहे.
ही आपली चार मुले एका जागी झाली तर मला भयंकर ओरडावं लागतं. जेव्हा जेव्हा ही चारी एका जागी येतील ना, तर मला ओरडावंच लागतं, कारण ऐकतच नाही आहेत. एका चढीत एक आगाऊपणा आहे. छोटे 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 जे काही प्लास्टिकचे डबे होते माझ्याकडे, ते आता म्हणलं असं पण वापरू शकत नाही. आणि तुम्ही पाहिलेलं आहे, घरामध्ये आपल्या प्लास्टिक जे आहे ते स्वयंपाकघरात नाच्या बराबरच आहे. अगदी असेल बोटावर मोजण्याजोगं, पण नाच्या बराबर आहे. म्हणजे जे प्लास्टिक होतं ते ते टाकण्यात काहीच अर्थ नाही. अशा पद्धतीनं आपण जे काय गरजेचं आहे ते आपण भरून ठेवू शकतो.
तू शिकवलंयस काय गा आऊ जाऊ करायला? होय मम्मी?
आयसू, काय झालंय?
मम्मी, तू शिकवलेस का आऊ जाऊ करायला?
त्या जाऊन बोलते. भांड्यात वर नेले कात्री?
कात्रीवरती टेरेसच्या खिडकीत आहे.
कुणी नेली वरती?
मला माहित नाही, मी बघून आले आता.
तूच पाहिजे काय?
मग.
ते बघ, ते भरायला लागले कसं. हा वत कसं. थांब, अजून एक भरली होती, कुठे आहे रे? छोटीशी आणलेली की मी.
ही काय समोर दिसते?
कुठे?
छोटीशी.
ये नाही काय अजून एक रे बाळा. दिते आण.
काम नाही ती आम्हाला.
अरे, ही मोठा आहे, आता भरूया आण. असं उद्योग लय आवडते याला. थांब, हे धर, हे बघ, भर.
अरे हा कोण चांगला आहे रे? अच्छा. नालायका, मी तुला काय बोललेले? किती बाद आहेस रे. आणि तू लय गोरा.
ये थांब आपल्या बघ.
आर्यनाला मारायला लागला का नाही, दिदी दिदी म्हणून माझ्या पाठीमागे येऊन लपून बसतोय.
हा.
दोघं पण हा तो. आणि नंतर परत त्याच्यापाशी जातात. अरे हा कचरा इकडे तिकडे कर रे तू जरा.
अगं बाई, थांब ग बाई.
हे काय आहे?
किती कामाचं आहे ते सगळं भरून ठेवायला लागले.
अरे आ तुला खान रे.
नाही मी.
गुणाचं पिल्लू.
मला हान.
तुला नाही मारणार. तुम्हाला फक्त मारणार नाही, दीदीला फक्त मारणार.
आणि भैयाला?
भैयाला बी नाही.
नाही, दीदीनं काय घोडा मारलं तुझं?
दीदी मला उद्या काय बोललं, उल्लू उडवलं असं म्हणलं. सगळं ह्यातच भरून ठेवलं.
भरते.
द्या.
ओ.
त्या.
राहू दे ते आता बाळा.
मला आईसू आवडतोय, मी आईसूला कॅडबरी देणार.
तू जरा का बसतीस का? का पोराला पिडायला लागल्या?
तो मला पिडायला लागला मगासपासून. कॅडबरी देणार एवढी मोठी. मी एवढी मोठी कॅडबरी देणार आईसूला, तुला देतच नाही.
आता ह्याला डबा कुठं आहे? ते बॉक्स भरायचं आहे छोटूसं.
दे जा म्हणा, आम्हाला काय घेणं देणं नाही म्हणा. म्हण.
दे ना.
हा.
मी आईसूला एवढी मोठी कॅडबरी देणार, एवढी तुला देतच नाही.
दे.
किती?
छोटीशी आहे.
तुला देतच नाही बस माझं.
आम्हाला नाही गरज म्हणा.
मी आईसूला सगळी कॅडबरी देणार, तुला देणार नाही.
आता मला देत आहे.
दे जा, दे.
हा.
आता मला देत आहे.
ढेकळं.
तू दे.
देते तुला ढेकळं.
दे रवा.
आता का?
हा.
होय, त्या ढेकळं घेऊन नका तू याला.
दुपारपर्यंत होता होईल तेवढं केलं आणि ते लावून दिलं आणि त्याच्यानंतर संध्याकाळचं टायमिंग होतं. दुपारी मधीच कामं लागली दुसरी, त्यामुळे ते तिथंच ठेवलं, माझ्या कामाला लागले. रांगोळीचे जे डबे होते ते आपल्या तिकडच्या घराकडे आहेत आधीच्या. मग आता इथं पण मी एक आणलेला होता, विचार केला एक बाहेरच्या साईडला होईल आणि एक देवघरासाठी होईल. देवघरासाठी जो आहे ना तो आता मी भरत आहे. रांगोळी ही फक्त देवघरासाठी वापरणार आहे आणि तिकडच्या घराकडे जो आहे तो डबा ना मी बाहेरच्या साईडला ठेवणार आहे, जे आपल्या रेग्युलरसाठी रांगोळीसाठी वगैरे. याच्यामध्ये एक गोंधळ मात्र आहे की 7च कलर बसतात, एक्स्ट्रा बाकीचे नाहीत. आपल्याकडे असतात 12 कलर, बसत नाही आहेत. त्यामुळे मग निम्मे भरले, निम्मे तसेच ठेवून दिले. फायनल कशा पद्धतीनं मी हे केलेलं आहे. आता क्लिनिंग तर झालं, व्हाईट शुभ्र आपलं देवघर आपण कसं क्लिनिंग केलं हे तर दाखवलंच, पण हे ऑर्गनाईज कशा पद्धतीने केलेलं आहे हे बघा. हे काय फायनल नाही आहे, अजून येणार आहे याला, अजून इकडं तिकडं भरपूर सारं आहे साहित्य. ते सगळं जेव्हा एका जागी येईल तेव्हा मात्र मी सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा व्यवस्थित लावणार आहे. पण आता तूर्त तर लावलं, बऱ्याचशा वस्तू मिळतच होत्या, मिळत नव्हत्या, असा गोंधळ होत होता. तर असा एक ट्रे घेतलेला आहे, जेवढं काही धुपाणी आपण म्हणतो, धूप म्हणतो. आता आमच्याकडे एक 2-3 प्रकारचे धूप जे मी आणत असते, सोबत गंगाजल. हे आपली नाशिकची जी ताई आलेली होती, जयश्री ताई, तिनं आणलेलं होतं. मला एक, सागरला एक, त्यातलं हे इथंच ठेवून दिलेलं आहे. कधी कधी आपल्याला लागतं. सोबतच क्लिनिंगचा, देव क्लिनिंगचा ब्रश, अगरबत्ती वगैरे हे या ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि इकडे जेवढे काय हळदी कुंकू, अष्टगंध, बुक्का, एवढं हळदी कुंकू आपल्या घरात कुठून येतं? तर आपली जतची आई ना, तिचं एक म्हणणं आहे, घरातून हळदी कुंकू मात्र कधीही संपता कामा नये, डबे भरूनच असले पाहिजेत, त्याला तेवढं कधीही म्हणजे कमी होऊ द्यायचं नाही. आणि कधी पण येईल तेव्हा आम्हाला ना हळदी आणि कुंकवाचे मोठे मोठे जे गठुळे असतात ती घेऊन येत असते. बरोबर आहे तिचं, ती म्हणते काही नसले तर नसू दे, पण त्या दोन गोष्टी मात्र तुम्हाला भरभरून पाहिजे त्या, त्यामुळे तिनं भरभरून आणलेलं आहे, आम्ही भरभरून भरून ठेवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा जाता जाता. आणि हो, तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा मला बघत असाल, रोज 3:30ला येणारे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.